नमस्कार. महावाचन 2024ची सुरुवात आता होते आहे. गेल्या वर्षी 51 लाख मुलांनी आणि 70,000 शाळांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला होता आणि एक जागतिक रेकॉर्ड बनवलेलं होतं. पुन्हा एकदा आपल्याला त्या दृष्टीने महाराष्ट्राला घेऊन जायचं आहे. वाचन घरोघरी पोचलं पाहिजे. आपल्याला उत्कृष्ट ज्याला देश घडत असतो त्याच्यामधले उद्योगपती घडत असतात, त्याच्यामधले सायंटिस्ट घडत असतात, त्याच्यामधले नोबेल पारितोषिक विजेते घडत असतात, ते ते पुस्तकं वाचत असतात आणि ह्या पुस्तक वाचनातूनच त्यांचं व्यक्तिमत्व सुधारत असतं. आणि म्हणून प्रत्येक मुलांना आणि विद्यार्थ्यांना हे आव्हान करत असताना मी माझ्या डिपार्टमेंटच्या सर्व अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो की किमान 1 कोटी मुलांनी याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे आणि 1 लाख शाळांनी याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. हे आमचं उद्दिष्ट आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.